नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पालकची गरगटी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. पण त्याआधी तर ही एक जुडी पालक मी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. आता हिला आपण बारीक चिरून घेऊया. बारीक म्हणजे जास्त बारीक पण नाही चिरायची आहे, असे मोठे मोठे जरी चिरले तरीसुद्धा चालेल. आता हे मी चिरून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने बघू शकता. आता कढई ठेवते गॅसवरती. आता ही बारीक चिरलेली भाजी आपण कढईमध्ये घालायची आहे. हिला वाफवून घ्यायची आहे, म्हणून मी काहीच न टाकता कढईमध्ये फक्त भाजी टाकलेली आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा ग्लास इतपत पाणी पुरेसं आहे. आणि झाकण ठेवून आपण ही भाजी वाफवून घ्यायची आहे. एक दोन मिनटं झालेली आहेत. तर खालच्या बाजूनी भाजी आपली चांगली शिजलेली आहे बऱ्यापैकी. आता ही पलटी करून घेऊया. अशी पलटी करून घ्यायची आणि पुन्हा आपण झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटभर तरी आपण वाफवून घ्यायची ही भाजी. तर झालेली आहे भाजी आपली. जास्त गाळ पण शिजवायची नाही आहे, अशा पद्धतीने वाफवून घ्यायची आहे फक्त. आता या भाजीतलं मी पाणी निथळून ही भाजी एका डिशमध्ये काढून घेते. डिशमध्ये काढून ठेवायची म्हणजे आपली ही भाजी गार होते पटकन, कारण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, म्हणून ही भाजी मी डिशमध्ये काढून घेते. आता याचं जे हे पाणी शिल्लक राहिलेलं आहे भाजीचं, याचं पण आपण भाजीमध्ये वापर करणार आहोत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये काढून घेते हे पाणी. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता तीन मिरच्या घालते त्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजाने तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेते आणि एक चमचा जिरं घेते. ही आपली फोडणीची तयारी आहे. फोडणीसाठी मला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मी बारीक करून घेतलेलं आहे. हे एक आता डिशमध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये मला पुन्हा ही थंड झालेली भाजी फिरवून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
झाकण लावून घेते. ही अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायची आहे. जास्त बारीक पण नाही करायची आणि पाणी टाकायची तर गरजच भासत नाही. आता कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती. कढई चांगली गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपण हा हिरव्या मिरचीचा ठेचा जो वाटलेला आहे तो घ्यायचा आहे, तो घालायचा आहे. आता बाकीचं काही टाकायची गरज नाही, कारण जिरं वगैरे आपण मिरचीसोबत बारीक केलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, अर्धा चमचा, चमचा छोटा आहे. आता आपण बारीक करून घेतलेली भाजी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती पण याच्यामध्ये लगेच घालायची आहे. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. आता हे भाजीतलं जे पाणी काढलेलं एक्स्ट्राचं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि ते आपण आता भाजीमध्ये घालूया ते पाणी. तुम्हाला जर थोडंसं पातळ भाजी करायची असेल तर पाणी तुम्ही वाढवू शकता. अशा पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया याच्यामध्ये. आता हे शेंगदाणे मी कुटून घेतलेले आहेत, बघू शकता जाडसर असे, जास्त बारीक कूट नाही करायचा याचा, कारण भाजी खाताना हे शेंगदाणे आपल्या दाताखाली आले की खूप छान लागतात. तर हे मिक्स करून घेऊया. कुणी कुणी अख्खे शेंगदाणे पण घालतं, अख्खे शेंगदाणे घातले तरीसुद्धा चालतंय. आता झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेऊया, भाजी शिजवून घेऊया. बघूया मस्त उकळी आलेली आहे आणि छान आपली भाजी तयार झालेली आहे. पालकची गरगटा भाजी चवीला तर एकच नंबर लागते आणि पौष्टिकही आहे. तर नक्की तुम्ही ही भाजी बनवायचा प्रयत्न करा आणि कशी लागते ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.